महाराष्ट्र राज्यामध्ये केंद्र सरकारकडनं महत्त्वाची योजना राबवली जाणार आहे, ज्याला आपण पीएमश्री स्कूल किंवा पीएमश्री शाळा म्हणतो. केंद्र सरकार पुरस्कृत महाराष्ट्रातल्या जवळपास आठशे सत्तावीस शाळांची निवड या योजनेअंतर्गत झाली आहे. मग या शाळेमध्ये म्हणजे ही शाळा कुठली असते तर गव्हर्नमेंटची स्कूल असते. मग त्यात मनपा असेल, झेडपी असेल, नवोदय असेल किंवा केंद्रीय स्कूल असेल, यापैकी प्रत्येक ब्लॉकनुसार दोन शाळेची निवड केली जाते. एक तुमची असेल प्राथमिक आणि एक असेल माध्यमिक. ग्रामीण भागातल्या अशा शाळांची निवड जर करायची असेल तर त्यांचे निकष आहेत, त्या शाळेमध्ये पायाभूत सुविधा कशा आहेत, त्या निकषाच्या आधारे त्यांना जर सत्तर टक्के मार्क पडले, शहरी भागातले सत्तर टक्के आणि ग्रामीण भागातले साठ टक्के मार्क पडले तर ह्या शाळांची निवड पीएमश्री शाळा म्हणून केली जाते. पहिल्या टप्प्यामध्ये पाचशे सोळा शाळांची निवड केली गेली होती. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये तीनशे अकरा शाळांची निवड केली जाणार आहे. अशा टोटल आठशे सत्तावीस शाळांची निवड होणार आहे. या ठिकाणी असणारे शिक्षक आणि मुख्याध्यापक यांना त्या ठिकाणी कमीत कमी पाच वर्ष सेवा करायची, पाच वर्षापर्यंत बदली त्यांची होणार नाही आहे. सो एक महत्त्वाची योजना ह्या महाराष्ट्र राज्यासाठी राबवली जाणार आहे. यामध्ये जो त्या शाळेला एक रूपच बदलणार आहे, म्हणजे त्याचं ॲडव्हान्स त्यांच्या टेक्नॉलॉजी असणार आहे, सगळ्याच गोष्टी ॲडव्हान्स त्यांना दिल्या जाणार आहे. त्यासाठी जो काय खर्च येईल तो केंद्र सरकार वन टू थर्ड करणार आहे आणि वन थर्ड राज्य सरकार करणार आहे. सो चांगली सुविधा आहे. तुम्हाला जर तुमच्या गावाला, गावातल्या शाळेला जर घ्यायची असेल तर त्यांच्या वेबसाईटला जाऊन व्हिजिट करा आणि फॉर्म भरा. त्या निकषाच्या आधारे तुम्ही बसलात तर तुमच्या गावातसुद्धा ही योजना राबवली जाऊ शकते.